कोपरगाव तालुक्यातील कोळपेवाडी येथील विवाहित महिला पद्मा ज्ञानेश्वर कोळपे राहणार कोळपेवाडी ही महिला दिनांक सत्तावीस आठ दोन हजार सतरापासून माहेराला जाते असं सांगून बेपत्ता झाली आहे. तिचे मामा करण चंद्रभान धसे राहणार दाताळे तालुका सिन्नर यांनी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनला खबर देऊन मिसिंगचा गुन्हा दाखल केला आहे. या बाबतीमध्ये पद्मा ज्ञानेश्वर कोळपे हिचे मामा करण चंद्रभान धसे यांनी अधिक माहिती दिली.
माझी भाची पद्मा ज्ञानेश्वर कोळपे, त्यांची काल मला तिच्या सासऱ्याचा काल फोन आला चार वाजता, तुमची ताई आमची म्हणजे सुनबाई तिकडे आली काय? मी त्यांना सांगितलं नाही आली. म्हटलं मी घरी जाऊन बाहेर होतो, मी चौकशी करतो म्हटलं. मग त्याच्यानंतर त्यांचा परत मला साडेपाच सहाच्या दरम्यान फोन आला, तर बा ताई काय आई म्हटलं आमच्याकडं पण नाही आली आणि ते म्हणे इथं पण नाही आहे. पण त्यांनी सांगितलं का तिच्या काही वस्तू कुंभारी धारणगाव कुंभारीला कुंभारी धारणगावच्या शिवाय याच्यामध्ये त्या खालतील्या बाजूला तिथं अशा वस्तू तिथं सापडलेल्या आहे. मग आम्ही तिथं आलो तर त्यावेळेस तिथं काही वस्तू वगैरे काही नव्हत्या आणि तिथं भरपूर गर्दी झालेली होती. त्यांना विचारलं तर ते म्हणे बा ती घरातून गेलेली आहे आणि ती घरातून निघली तर ती शक्यतो बा तिथं वस्तू असल्यामुळं आमची शंका आहे का बाई तिथं पाण्यामध्ये वगैरे कुठेतरी आपण तिथं तपास केला पाहिजे. पण परत संध्याकाळ झाली, मग आम्ही काही बघितलं नाही. परत सकाळी आलो, तिथं बघितलं, तिथं काही सापडली नाही. तर ते पोलीस स्टेशनचे सगळे कर्मचारी तिथं आलेले होते. त्यांनी सांगितलं का उद्या म्हणजे चोवीस तासापर्यंत ती सापडू शकते बा पाण्यात गेली असेल तर.
हां
आणि पाण्याचा आता तिच्या वस्तू पर्स सापडली, तिचं पॅन कार्ड सापडलं, फोटो सापडला, तिथे एक चिठ्ठी लिहिलेली होती का मी आत्महत्या करेल अशी एक चिठ्ठी लिहिलेली होती.
हां पुलावर काय काय वस्तू सापडल्या?
तेवढ्या वस्तू सापडल्या.
वय काय सर?
वय बत्तीस.
सदर बेपत्ता महिला पद्मा कोळपे हिचे पर्स, पॅन कार्ड, फोटो आणि चिठ्ठीसह धारणगावच्या पुलावर सापडल्यानं संशय व्यक्त केला जातोय. सदर महिलेला तेरा वर्षीय आकाश नावाचा एक मुलगा असून अकरा वर्षीय अजय नावाचा असे दोन मुले आहेत. याबाबतीत पोलीस कॉन्स्टेबल धीवर हे अधिक तपास करतायत. न्यूज रिपोर्टर युसुफ रंगरेजसह camera person Asif Rangrez, S nine media, Kopargaon.